लांजूडमधील सरकारी अधिकाऱ्यांनो, नागरिकांनो, सर्व समस्त जनते हो, तुम्ही जे वागणार ते 6 लाख खेड्याला एक गाईड होऊ शकतं, मार्गदर्शक होऊ शकतं. मी गजानन वाघ, माजी सहसचिव, या ठिकाणी जे जागा दिसतं हनुमान मंदिरच्या पाठीशी लोक उभे आहेत, तिथं मी 10 सप्टेंबर 1981 रोजी माझं करिअर भवितव्य मी काहीही नव्हतो, बेरोजगारी टेम्पररी शिक्षक होतो. सर्वांवर पाणी सोडून कोकणात काही दिवस नोकरी उरली होती त्यासाठी गेलो होतो. पुढे काय होईल माझं काहीच माहीत नव्हतं. आणि असा सर्व त्याग केल्यावर हरिश्चंद्र राजाप्रमाणे देवानं मला अमरस्थानी बसवलं. तेव्हा मी बोललो होतो की माझं एक मन कोकणात धावत होतं तर दुसरं मन विदर्भात राहून गेलं होतं. विदर्भाची सेवा करायची राहून गेली होती. भारत मातेनं भारत मातेची सेवा करायची संधी दिली. तुम्ही फक्त विरोधाला विरोध करू नका, समजून घ्या. तुम्ही डॉक्टर आहात, 10 वेळा तप सेवा सुमिरन विद्या करा आणि मग विरोध करा. तुम्ही आशा वर्कर आहात, अंगणवाडी सेविका, या विद्येचे बारकावे समजून घ्या आणि मग तुम्ही जरूर याच्यात विरोध करा. मात्र फक्त उचलली जीभ लावली टाळ्याला असं करू नका. आपण फार मोठे काम करत आहोत ह्या भावनेनं सकारात्मकता ठेवा, हीच तुम्हा सर्वांना चरण स्पर्श करून विनंती. भारताची अशी महान विद्या की जिथं SSL Srivastava 1966ला पाहायला गेले ते MBBS, MD, 10 gold medal आणि या विद्येला समर्पित झाले. अशी ही महान विद्या समजून घ्या आणि भारत मातेला सहाय्य करा. जय हिंद, जय भारत, जय लांजूड, जय महाराष्ट्र.